तक्षशिला बुद्धविहार समिती आणि तक्षशिला आपले महिलांचा उपासक संघ. आपण पुढे काय करायचं आहे तर शांततेनं ऐका, मी काय सांगतो ते. विहार या ठिकाणी रस्त्याच्या मधोमध येणार आहे अशी काहीतरी चर्चा होती, परंतु डीपी प्लॅन आता चेंज झालेला आहे. होते की नाही होत याच्यावर अवलंबून आहे. आपल्याला विहार हीच असंच असंच विहार आपल्याला बांधून देण्याची ग्वाही या ठिकाणी पर्यावरण मंत्री, आम्ही पत्रव्यवहार केले आहे, पर्यावरण मंत्र्याच्या वतीने आपल्याला बांधून देण्यात येईल. प्रशस्त जागा शोधण्याची जबाबदारी ही महानगरपालिकेला दिलेली आहे आणि याच्यापेक्षा भव्य दिव्य असं विहार आपल्याला परिवहन मंत्री यांनी बांधून देण्याचं आपल्याला एक आश्वासन दिलेलं आहे.
नेहमी येऊन या ठिकाणी वंदना घेतात, येतात, मनापासून सेवा करतात आणि आमच्या देशून आलेल्या आचार्यबाई या सुद्धा उपस्थित झालेल्या आहे. असं या ठिकाणी महिलांचं महान कार्य या विहार लाभलं आहे. लाभलं म्हणून हे विहार या ठिकाणी चकाकत आहे. तुमचं कार्य तसं महान आहे, म्हणून त्याग माताचा वारसा आपण घेऊन पुढे जायचं आहे आपण.
एकटीने तू वडला, दारिद्र्याचे चटके सोसून तू स्वाभिमान जपला. लेकरांच्या मृत्यूचं दुःख, लेकरांच्या मृत्यूचं दुःख काळजात तू साठवलं. साहेबांच्या शिक्षणासाठी स्वतःचं आयुष्य आटवलं. तू नव्हतीस फक्त पत्नी, तू नव्हतीस फक्त पत्नी, तू तर धैर्याची सावली. कोटी कोटी वंचितांची तूच खरी आई माऊली. नको दागिने, नको दागिने, नको साडी, नको कसला थाट. तू चाललीस निष्ठेने फक्त विज्ञानाची वाट. आज तुझ्या जयंतीला, आज तुझ्या जयंतीला नतमस्तक होतो आम्ही. तुझ्या त्यागाच्या ऋणातून कधीच मुक्त होणार नाही आम्ही. काबाड कष्ट सोसले तू, चेहऱ्यावर नव्हती आडी. काबाड कष्ट सोसले तू, चेहऱ्यावर नव्हती आडी. भीमराव शिकले म्हणून तू नेसली ठिगळ्यांची साडी. ऐका बरं, शब्द शब्दाकडे लक्ष असावं. काबाड कष्ट सोसले तू, चेहऱ्यावर नव्हती आडी. भीमराव शिकले म्हणून तू नेसली ठिगळाची साडी. उपाशी पोटी निजली तरी तू हसून दुःख झेलले. उपाशी पोटी निजली तरी तू हसून दुःख झेलले. तुझ्याच संयमामुळे आज सुखाचे दिवस आले.
असं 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 असं.
तुझ्याच संयमामुळे आज सुखाचे दिवस आले. साहेबांच्या संकल्पाला तू धैर्याचे बळ दिले. अंधाऱ्या त्या झोपडीत, अंधाऱ्या त्या झोपडीत तू धैर्याचे बळ दिले. पोटची मुलं गेली तरी तू डगमगली नाहीस. कोटी कोटी दिल दलितांची, कोटी कोटी.
क्रांतिबा,
राष्ट्रसंत गाडगेबाबा तसेच माता रमाई, माता जिजाई, माता सावित्री, माता भीमाई, माता यशोधरा या सर्व महापुरुषांच्या व महामातांच्या क्रांतिकारी विचारांना पंचांग प्रणाम करतो, कोटी कोटी अभिवादन करतो मी. तसेच विहारातील शीलसंपन्न उपासक आणि उपासिकांना सुद्धा क्रांतिकारी जय भीम. प्रत्येक वर्षी आपल्या विहारामध्ये कार्यक्रम होतो आणि कार्यक्रम होत असताना आपल्याकडून एक गोष्ट राहूनच जाते. सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आपण, उपासक उपासिकांचंही स्वागत होते, पण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे नेहमीप्रमाणे नेहमी वेळेवर कार्यक्रम घेणारे आपले गजानन जाधव गुरुजी यांचं स्वागत राहूनच जाते. म्हणून आता माईक हातामध्ये घेऊन मी सर्वप्रथम गजानन जाधव गुरुजी यांना इथे बोलावतो आणि त्याच्या मागे दलित पॅन्थरचे अर्जुन तायडे साहेब यांनी त्यांचं स्वागत करावं असं मी.
त्यानंतर आम्ही स्वामी जायगुडे साहेब हे सुद्धा उपस्थित झालेले आहे. त्यांचं या ठिकाणी मी आमच्या विहाराचे सन्माननीय आदरणीय आपल्या विहारामध्ये खऱ्या
जय भीम, जय शिवराय. आपण खूप मोठ्या संख्येने या इथे जमलात, आम्हाला या ठिकाणी बोलवलं. खरं म्हणजे राजकीय व्यासपीठ नाही आहे, पण अशाच प्रकारचे सर्व चांगले धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित करता. संपूर्ण गाव आपल्या पाठीशी असतं. आम्ही सुद्धा सदैव सर्व सुखदुःखात आपल्या सोबत राहणार आहोत, सदैव राहणार आहोत. आपल्याला पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
ते इथे होतच, पण देवाची कृपा अशी की त्याच्या लगतच देवभूमी आली आणि सगळे देवही तिथे, आणि तुम्ही आमच्या कार्यक्रमाला आवर्जून हजर राहाल ही सगळ्यां विनंती करतो. पुन्हा एकदा मनापासून आभार की आम्हाला इथे या ठिकाणी बोलून आमचा सत्कार केला. धन्यवाद. जय भीम.
या मैत्रीची भान देऊन या ठिकाणी सर्वांना आपल्या पती त्यांनी आपल्याला दिलेले आहे. त्यांना विनंती करतो की आमच्या सर्व उपासकाला विनंती घे त्यांना कुशल पुण्यकर्म आपल्याला हे संचित करायचं आहे. कोणी दान द्यायचं तर आपण काय देता हे आपल्यावर आहे. आकाश या रेखाबाई शेगोगार सर्वांनी टाळ्या वाजवा. आणि त्यांनी आपले पत्रकार कांबळे साहेब त्या
नाही, आपल्याला त्यांचं कार्य माहिती आहे, आंबेडकर साहेब माहिती आहे, त्यांनी आपल्यासाठी काय केले. फक्त आपल्या बहुजनवादी लोकांना तर पूर्ण भारतासाठीच बाबासाहेब आंबेडकरांनी भरपूर केलंय. आणि आज जे दिवस आपण चांगले बघतोय, जे आपला सन्मानपूर्वक जो मान भेटतोय ते बाबासाहेबमुळेच भेटतोय. तुम्ही असो की आम्ही असो, तर आपल्या त्यात ते काय फरक नाही. एवढ्या वर्षां स्वातंत्र्याच्या एवढ्या वर्षांनंतर सुद्धा आणि बाबासाहेबांच्या हयातीत असताना ते आज ते नाही आहेत, एवढ्या वर्षांनी सुद्धा त्यांचे आज उपकार आपण फेडू शकत नाहीयेत. म्हणजे ती किती मोठी मोठी व्यक्ती होती याची जाणीव आजही आपल्याला कदाचित नाही होत आहे. पण एक दिवस येईल की आपण जे त्रुट्या आपल्या देशामध्ये आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ते कधीतरी दूर होतील आणि ते बाबासाहेबांच्या आशीर्वादामुळेच होतील. त्यासाठीच आज माता रमाई यांचं जयंती आहे. त्यानिमित्त सर्व आपल्या बुद्धविहाराच्या सगळ्या बांधवांना, भगिनींना, मातांना मनापासून तुम्हाला शुभेच्छा. आणि दरवर्षी मोठ्या प्रमाणात आपण बाबासाहेबांची जयंती साजरी करतो, तशी रमाई यांची पण जयंती आपण दरवर्षी साजरी करू. त्यासाठी सगळ्यांना एकदा पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.